सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सारंगपंडिता भेटी सर्वज्ञांची व सारंगपंडिताची प्रथम भेट. देईभटाने स्वामींच्या सुंदरतेचे वर्णन सारंगपंडिता पुढे सांगितले. अशी स्वामींची चातुर्यता व हवेहवेसे वाटणारे तेज ऐकून सारंगपंडितालाही स्वामींविषयी आकर्षण निर्माण झाले. तेव्हा ते विचारतात की ते स्वामी आता कुठे आहेत? देईभटाने सांगितले की ते स्वामी आता भोगनारायणाकडेच असतात. इकडे स्वामींचा सकाळचा पूजावसर बाईसाने केला होता, त्यामुळे श्रीकंठामध्ये पुष्पाचा हार आणि अंगरख्याचे मोकळे कसे म्हणजे बंद बांधलेले नसून मोकळेच होते. अशा प्रकारे स्वामी सकाळीच भोगनारायणाची पोळी म्हणजे आवाराची जी भिंत असते त्यावर बसून ओतपळी म्हणजे कोवळे ऊन घेत होते. तिथे स्वामींची आणि सारंगपंडिताची भेट झाली. सारंगपंडित गदोआळीसी म्हणजे गदोनायक ज्या आळीत गल्लीत राहत होते त्या आळीचे नाव गदोआळी होते. तिथे गदोनायकांच्या मातेपुढे पुराण सांगण्यासाठी जात होते. त्यांच्यासोबत मोकानंद म्हणजे सारंगपंडिताच्या पहिल्या पत्नीचा मुलगा किंवा एक वासना उमैसाचा भाऊ होता. सर्वज्ञांना सारंगपंडिताने दंडवत घालून श्रीचरणाला लागून मग विचारले, जीजी पुनरुपी म्हणजे परत मला दर्शन कोणत्या ठिकाणी होईल? स्वामी म्हणतात से चासाकडे म्हणजे ओढा किंवा नाला तिकडे दर्शन देऊ असे स्वामी म्हणताच सारंगपंडित गदोआळीकडे पुराण सांगण्यासाठी गेले. लवकर पोथी सोडली आणि दोन एक श्लोक वाखाणिले. म्हणजे पुराण सांगण्याच्या पोथीत खंड पडू नये म्हणून जास्त प्रकारे विस्तार न करता फक्त एक दोन श्लोकांचा अर्थ सांगितला आणि लगेचच पोथी बांधली. हे पाहून गदोनायकाची माता म्हणू लागली, आज लवकर पोथी का बांधली? तेव्हा सारंगपंडित म्हणतात, आज आमच्याकडे पाहुणे आले आहेत, त्यामुळे मज काही प्रयोजन म्हणजे काम आहे असे म्हणून पोथी काखेमध्ये घालून निघाले. रस्त्याने येत असताना मोकानंदाला सांगितले की मोकानंदा तो घरी जा आणि सर्वज्ञांच्या उपहाराची तयारी करायला सांग असे सांगून सारंगपंडित स्वतः चासाकडे स्वामींना आणण्याकरिता गेले. तेव्हा त्या ओढ्याजवळ स्वामींना आसन होते. दंडवत घालून श्रीचरणाला लागले आणि स्वामींना प्रश्न केला, जी द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराजांपासून जो अकृत्रिम म्हणजे स्वाभाविक निर्भेळ व नैसर्गिक जो आनंद मिळत होता तसा आता कुठे मिळतो का? यावर स्वामी म्हणतात, पाहिजे म्हणजे अनुभव घेऊन पुसिजे म्हणजे विचारा, चर्चिजे म्हणजे चर्चा करा, आती ते आती म्हणजे जिथून आनंद मिळतो तिथून मिळणारच आहे असे म्हणताच सर्वज्ञांपासून सारंग पंडितांना स्थिती म्हणजे आनंद संचार झाला. बराच वेळ स्थिती भोगली आणि भंग झाली. मग सारंग पंडिताने स्वामींना विनंती केली, जी जी स्वामी आपण माझ्या घरासी बीजे करावे. स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला. मग स्वामींना आपल्या घरी घेऊन गेले व देव्हार चौकी म्हणजे देवघराचा चौक तिथे स्वामींना बसण्यासाठी आसन घातले आणि स्वामींना मर्दना देऊ लागले. ओलणी म्हणजे स्नानाच्या वेळेस घालावयाचे वस्त्र आणले व चिकसा म्हणजे शिकेकाई सुगंधी पदार्थ उटणे वगैरे आणले. हे पाहून स्वामी म्हणतात, आताचे तव कपिल स्नान म्हणजे कापड मादने एव ओल्या कपड्याने हात पाय तोंड पुसणे. मग स्वामींना चौरंगावर आसन झाले. दोन गंगाळात पाणी आणले. धुतलेल्या वस्त्राची घडी चौरंगावर घातली. मग एकी गंगाळी अंगवसा तिमिती म्हणजे कपा ओला करून मग श्रीमूर्ती परिमार्जिती म्हणजे पुसून स्वच्छ करायचे व तो अंगवसा धुती म्हणजे अंग पुसण्याचे सुती वस्त्र दुसऱ्या गंगाळात धुवून स्वच्छ करायचे. अशा प्रकारे सर्वज्ञांचे कपिल स्नान म्हणजे ओल्या कपड्याने सर्व अंग पुसून झाले. मग सर्वज्ञांना सोन्यांच्या मेखा म्हणजे सोन्याची खिळे किंवा तारजे श्रीखंडासी मारिलिया होतिया ते चंदन म्हणजे सोन्याचे खिळे चंदनाच्या लाकडाला ठोकले असल्यामुळे ते चंदन उगाळले की त्याबरोबर ते सोन्याचे कण सर्व अंगाला शोभून दिसत होते. असा चंदनाचा लेप लावला व पूजा केली. धूपारती मंगळारती करून मग उमैसा ही सारंग पंडिताची पत्नी तिच्या करवी आरोगणेचे ताट केले. स्वामी आरोगणेच्या ताटावर आसनस्थ झाले आणि आड लावणे लावले म्हणजे सर्वज्ञ आरोगणा करत असताना कुणाची नजर लागू नये म्हणून आडपडदा लावला. अशी ओट्यावरती स्वामींना आरोगणा दिली आणि सारंग पंडित व मोकानंदाला ओट्याच्या खाली ताट वाढले. अशा प्रकारे स्वामींना आरोगणा झाली व सारंग पंडिताला प्रसाद मिळाला व उरला तो मोकानंदाने घेतला. उमैसाला काहीच प्रसाद ठेवला नाही म्हणून उमैसा मोकानंदाला म्हणते, हे काय, माझ्यासाठी तर काहीच प्रसाद ठेवला नाही. यावर मोकानंद म्हणतात, काय करू परपुरुषाचे उच्छिष्ट खाल्लेले तुझे वरैता म्हणजे पतिराजाला आवडत नाही म्हणून प्रसाद ठेवला नाही. मग उमैसाने खाली जे अन्नाचे कण पडले होते ते सीते वेचून प्रसाद घेतला. मग स्वामींना गुळ लाव पानाचा विडा झाला. थोडा वेळ पाहून स्वीकार करून मग स्वामींनी भोगनारायणाकडे बीजे केले. दुपारची आरोगणा केली नाही म्हणून बाईसा म्हणतात, बाबा आज आपण कुणीकडे गेले होते? स्वामी म्हणतात, बाई पांडेयाचे या घरा. बाईसा म्हणतात, बाबा तरी मला का चुकवले? स्वामींच्या पूजावसरापासून वंचित का केले? यावर स्वामी म्हणतात, बाई आता इथून पुढे तुम्हाला असे चुकवणार नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे सारंग पंडिताच्या उपहाराचा स्वामींनी स्वीकार केला असे 60 उपहार केले. धन्य धन्य ते सारंग पंडित व उमाईसाच्यांना सर्वज्ञांच्या 60 उपहाराचा योग आला. या लीळेमध्ये उमाईसाकडून आदर्श घेण्यासारखा आहे. स्वामींचा उच्छिष्ट प्रसाद मिळाला नाही म्हणून तेथेच जिथे सर्वज्ञांनी आरोगणा केली त्या जागेवरचे उच्छिष्ट कण वेचून खाते, पतीची आज्ञा भंग करत नाही व प्रसादही खाते. म्हणून स्त्री ही समयसूचक असावी लागते. आपल्यालाही सारंग पंडितासारखा एक दिवस सर्वज्ञांच्या ठिकाणी भजन घडण्याचा योग यावा, त्यासाठी साधुसंत ज्ञानी महामहा सत्पात्र तथा अधिकरण व परमार्गाच्या ठिकाणी अन्नदान करत राहावे. एक दिवस हीच प्रतिकारणता परमेश्वरापर्यंत पोहोचेल म्हणून त्या क्रियेबद्दल दुःख असावे व उमाईसासारखा उच्छिष्ट प्रसादही मिळावा. जणू काही सर्वज्ञांनी मुद्दामच उमाईसासाठी उच्छिष्ट कण खाली सांडले होते, कारण त्या प्रसादाचे महत्त्व तिलाच माहीत होते की हा प्रसाद खाल्ल्याने काय होते. असा प्रसाद आपल्यालाही मिळावा हीच प्रभूचरणी प्रार्थना. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.